तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत पालक मटारची भाजी. अगदी छान अशी चवीला लागते, सोबतच अगदी चमचमीत दिसतेही आहे. तर तुम्ही जेव्हा ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये जाता त्यावेळेस भाजी अशीच दिसते की नाही, अगदी त्या प्रकारे आपण इथे भाजी बनवणार आहोत. खायलाही तेवढीच टेस्टी आणि दिसायलाही तेवढीच छान अशी. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर मी इथे एक गड्डी असा पालक घेतलेला आहे, त्याचे पूर्णपणे देठं मी इथे काढून टाकलेले नाही, थोडेसे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे बारीक असा कट करून घ्यायचा. तर आडवा उभा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा शिजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता त्याचे देठ अगदी बारीक असे शिजले गेले पाहिजेत. त्यानंतर मी इथे एकच ग्लास पाणी टाकून पालक शिजून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये पाणी देखील पाहू शकता. त्यानंतर दोन चमचे असं मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते सुरुवातीला भाजून घेतलेलं आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. एक मोठी गड्डी असा लसूण छान असा बारीक कट करून घ्यायचा. एक मीडियम साईजचा कांदा आपण इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील छान असा फ्राय करून घेऊया. तर आपल्या या भाजीला छान अशी हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी टेस्ट यावी यासाठी आपण इथे एक सिक्रेट पदार्थ देखील वापरलेला आहे. तर मी इथे चार ते पाच अशा प्रकारे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या सुरुवातीला ॲड केलेल्या नाहीत, सुकलेल्या आहेत, जळे जळण्याची शक्यता असते. त्यानंतर अर्धा चमचा असे जिरे, ते थोडेसे मिक्स केले की त्यामध्ये अर्धा आपण इथे टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे, तो देखील छान असा फ्राय करून घेऊया. तर टोमॅटो गळेल, पटकन गळेल यासाठी आपण इथे मीठ देखील ॲड करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत टोमॅटो आणि कांदा आपण परतवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा अशी धने पावडर ॲड केलेली आहे. तर धने पावडरनी टेस्ट खूप छान अशी येते. तर पालेभाज्यामध्ये खूप जास्त हळद नसते, त्यामुळे अगदी थोडीशी अशी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर हा कोल्हापुरी मसाला, तर मी इथे तुम्ही अगदी प्लेन तिखट वापरलं तरीही चालेल. हा आपला घरातला रेग्युलर मसाला आहे, तो मी इथे यूज केला आहे. त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर, तरी कलर येण्यासाठी आणि टेस्ट देखील अगदी छान अशी येते. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला, त्यानंतर पाऊण वाटी आपण इथे मटार ॲड केलेले आहेत. हे छान असे एक मिनिटभर फ्राय करून घेऊया. तर सुके मसाले खाली करपायला नको, त्यासाठी आपण इथे एक कपभर असं पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे मटार छान असे वाफले जातील, शिजले जातील आणि आपले सुके मसाले देखील अगदी छान फुलले देखील जातील आणि त्यानंतर तेल सुटेल. हे पहा, तर मसाले देखील छान परतलेले आहेत, छान सुवास येत आहे. या स्टेजला आपण इथे आपण शिजवून घेतलेली पालकाची भाजी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी इथे स्मॅश करून घेतलेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची. तर आपण इथे भाजी मिक्स केल्यानंतर आपला हा सिक्रेट पदार्थ म्हणजे पनीर टिक्का मसाला, तो एक चमचा असा आपण इथे ॲड करून घेणार आहोत आणि छान असा मिक्स करून घेणार आहोत.
तर याने टेस्ट आणि भाजीचा सुवासही अगदी छान असा येतो. तर भाजी छान मिक्स केल्यानंतर पाच ते सात मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हॉटेल किंवा रेस्टॉरंट ढाब्यावरती अशा प्रकारे थिक अशी भाजी असते, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नसते. त्यामुळे मी इथे अशा प्रकारे भाजीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण इथे मीठ ॲड करून घेऊया. तर मीठ ॲड केल्यानंतर आपली इथे तुम्ही पाहू शकता पाच ते सात मिनिटानंतर आपली इथे भाजी तयार आहे. भाजीची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकता. तर आपली इथे भाजी रेडी आहे. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका.